उद्या आपली गाडीची डिलिव्हरी आहे ना, तुझ्यासाठी पण नारळ आताच घेऊन ठेवतो. तीन चार दुकानं फिरलो पण ते लहानसा झाडू काय भेटत नाहीये. लाईफमध्ये असे गाडी घ्यायच्यात आपल्याला, हे वाल्या गाड्या पाहिजेत. आणि हे लक्ष्मीपूजनचा बॉक्स आहे, त्याला हात नाही लावायचा, ठीक आहे?
कोणाला ह्याला
हा, त्याला हात नाही लावायचा, लक्ष्मीपूजनचा बॉक्स आहे, ठीक आहे?
आता हात लावलो.
हात म्हणजे ते खायचं नाहीये. दोनशे रुपये किलो फुलं, पिझ्झाचं सामान नाही लक्ष्मी नाही, टाइम नाही.
पिझ्झाचं सामान.
सर्व क्लीन करा झाडू मारून. हॅलो, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं. आता वाजलेत त्यानंतर चार वाजून पस्तीस मिनिट झाले आणि आत्ता मी वडरावरून निघतो पालघर जाण्यासाठी. हाच लक्ष्मीपूजन आहे म्हणून मी जातो पालघरला. पालघरला घरी जाऊन पूजा करायची आहे आणि मग बाकी दिवाळीची शॉपिंगसुद्धा करायची आहे. आणि आता मी निघतोय पालघरच्या दिशेने. चलो मग की let's go. Next सुद्धा आहे माझ्यासोबत. आणि कुठे फटाके फटाके घेतलेत सर्व? घेतले सर्व घेतलेत सर्व घेतले. चल ये तू, चल सर्व घेतले चल. आणि आपली गाडी तर नाही माहिती बोला, तर मी इथेची गाडी घेऊन जातोय पालघरला आता. आणि मग पर पुन्हा मला गाडी द्यायला या यावं लागणार आहे इथेची. तर आलोच पालघरला आम्ही आता. आणि आता जातो आता पालघरमध्ये शॉपिंग करण्यासाठी. लक्ष्मीपूजनाचे हार घ्यायचे आहे, स्वीट घ्यायचे आहे, बाकी लहान लहान गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यासाठी आम्ही जातो शॉपिंग करण्यासाठी आता. ही जी ऑरेंज कलरची फुलं दिसतात, झेंडूची फुलं, दोनशे रुपये किलो फुलं, दोनशे रुपये म्हणजे खूप जास्त झालं रे. ना थोडंसं सामान, सुपारी घेतली, येलो कलरचं कापड घेतलं आणि चूर्ण घेतले ग्रीन कलरचे फुलं घेतलेत, येलो कलरचं कापड घेतलं, ग्रीन कलरचं कापड घेतलंय, हे लक्ष्मीचे पाय घेतलेत. बाबा काय बघतोय एवढं एवढं आता मी सर्व सामान घेतलंय. आणि आणखी आम्हाला स्वीट घ्यायचं, आणि स्वीट घ्यायचं ना अजून की नारळ घ्यायचं आहे, स्वीट घ्यायचं आहे. अशी आमची आज हीच शॉपिंग चालू आहे. कुठे घेऊ? थांब ना, पहिला नारळ घेऊयात ना, मग घेऊयात ना. घेऊ रे, सर्व घेऊ. कुठे मागे नव्हते पाहिले, पुढे पुढे पण दिसत तर नाहीये. जरा राऊंड मारतो, नारळ तिकडे पुढे दिसत नाही आता आम्हाला. इथे नारळ आहेत, इथे नारळ किती विचारूच. कोणता पाहिजे, लहान की मोठा?
तुझ्यासाठी पण पाहिजे ना आपल्याला एक.
हौसाठी पण पाहिजे. उद्या आपली गाडीची डिलिव्हरी आहे ना, तुझ्यासाठी पण नारळ आताच घेऊन ठेवतो. आणि मग हार उद्याच घेतील ना आपण तुझ्यासाठी, हार उद्या घेऊ. हा बघ ना, नक्ष अशी मस्ती करतोय कोणाची. नक्ष काय मस्ती करतोय रे, सामान घेऊन यायला. हा
कोण करतोय?
थांब ना, करू दे ना. दोन घे, साठ रुपये एक घे, दोन घे. हे बघा लक्ष लक्ष्मीपूजनची शॉपिंग तर झाली आता. आता नक्षला पाहिजे पेढा ना. नक्ष कोणता घ्यायचा पेढा? हा व्हाईट वाला, ठीक आहे चल. चला काजू कतरी घेतो पाव किलो. भाई भाई हे काजू कतरी ना पाव किलो. नाही सर, नक्षला ना ते व्हाईट कलरचे पेढे आवडतात, पण ते व्हाईट कलरचे पेढेच नाही मिळत, म्हणजे दुसऱ्या कलरचे कोणते घेतच नाही तो.
हा मग काय घेते? काय झालं?
पिझ्झाचं सामान घे बघ.
घेतला पूजा सामान आहे काय?
पिझ्झाचा पिझ्झाचा सामान.
हा पिझ्झाचं सामान नाही लक्षू नाही, टाइम नाही बनवला आपल्याकडे. आता दिवाळी आहेत ना, स्वीट पण घेतले. बस झाले तुला. हे हे जे येलो कलर घेतले, हा दे दो. Thank you. चला जाऊया आता नक्षू. बस काय चॉकलेट नाही, ते पण स्वीटच आहेत.
चॉकलेट आहे. हा हा.
चला झालं आता बऱ्यापैकी शॉपिंग झाली आमची. म्हणजे काय शॉपिंग म्हणलं की काय, हे लक्ष्मीपूजनचं सर्व शॉपिंग घेतलंय आणि स्वीट पण लक्ष्मीपूजनसाठी घेतलंय. बाकी भाऊबीजची शॉपिंग करायची बाकी आहे, ते आम्ही कधी करतील आज तर नाही पॉसिबल. काय काय आज तर पॉसिबल तर नाही आहे लक्ष्मी भाऊबी, आज तर पॉसिबल ना लक्ष्मी भाऊबी शॉपिंग करायला आपल्याला. होती तरी लक्ष्मी भाऊबीजची शॉपिंग आम्ही कदाचित उद्याच करावं लागणार आहे. उद्याचा लास्ट दिवस आहे, उद्या जमलं तर उद्याच करतील. आणि उद्या प्लस आपल्याला उद्या बाईकची डिलिव्हरी घ्यायला सुद्धा जायचं आहे, तर कसा टाइम भेटणार आहे उद्या मला काहीच माहिती नाही आहे. आणि हे बघा लाईफमध्ये असे गाडी घ्यायच्यात आपल्याला, हे वाल्या गाड्या पाहिजेत. हा घेणार घेणार ही वाली गाडी पण घेणार आपण लाईफमध्ये एकदा तरी. काय घेते? काय आहे का चकली घेते? चला एक एक स्टॉप चालत आता चकली घेतो आम्ही इथनं. चला आता चिवडा आणि चकली घेते इथनं या शॉपमधनं. चला नक् चल.
चला तुम्ही चला तुम्ही चला.
काय बोलतोय? मी चाललोय ना तुझ्या मागे मागे चाललोय ना मी. तिथे जाऊन सर्व क्लीन करावं लागणार आहे, सर्व फुस लादी पुसावं लागणार आहे, सर्व काही क्लीन करावं लागणार आहे, हार लावा लागणार आहे, सर्व काही जे काही गोष्टी असेल तुम्हाला आता बघायला भेटणार आहेत. आम्ही आता काय काय करतो लक्ष्मीपूजनसाठी. साडेपाच वाजले आता, आता घरी आलो आम्ही. आता आता सर्व काही आम्हाला क्लीन करायचं आहे, बेड वगैरे सर्व इथनं हा हा सर्व बेड वगैरे सर्व काढायचं आहे, लादे वगैरे पुसायचे आहेत, पुन्हा इथे लक्ष्मीपूजन सर्व सेटअप करायचं आहे. नक्षी तू पण हेल्प करेल ना? हा बघ आलेला आहे, पेढा खायचा चालू झाला. नक्ष तू तो पिंकवाला तुझा तो जो तू हातामध्ये घेतलाय तो तुझा पेढाचा बॉक्स आहे आणि हे लक्ष्मीपूजनचा बॉक्स आहे, याला हात नाही लावायचा, ठीक आहे?
कोणाला खायला
हा त्याला हात नाही लावायचा, लक्ष्मीपूजनचा बॉक्स आहे, ठीक आहे?
आता हात लावलो.
हात म्हणजे ते खायचं नाहीये. पहिली स्टेप्स हे पहिला आम्ही ह्या इथलं बेड काढून घेऊयात, मग जेणेकरून इथे पूजा करण्यासाठी आम्ही सर्व हे मोकळं होऊन जाईल. ते पहिला बेड काढतोय ना. बघा कचरा बघा, कचरा म्हटलं की बॅग्स बघा. आम्ही जस्ट आता आलोत ना घरी, आता आले बाहेरून, त्यामुळे सर्व बॅग्स इथे ठेवलेत.
मी बेत काढेन, मी बेत काढेन.
चादर काढ व्यवस्थित. थांब थांब थांब, हा जा घेऊन जा, घेऊन जा, असं रोल करून घेऊन जा फक्त. एक
कुठे देऊ?
रूम मध्ये नेऊन ठेव. हा बेड एवढा इझी आहे ना फोल्ड करायचा आणि पूर्ण हलका सुद्धा आहे, म्हणजे डायरेक्टली एकटा माणूस तरी उचलून घेऊन जाऊ शकतो. मग आता करायचा एकटा माणूस डायरेक्टली उचलून घेऊन जाऊ शकतो. चल लक्ष आपण जाताना रूम मध्ये चल, रूम मध्ये चल, let's go. चालतंय चालतंय. चला आता एवढा तरी क्लीन झाला इथलं, बेड वगैरे काढलं मी, जागा पूर्ण मोकळी झाली. आता फक्त इथे आता सजावट करायचा विचार काय.
बाबाला कुठं टाकलाय?
हा मॅडम काय उलटी टाकलाय बेड टाकू ना, त्याने काय होत नाही.
बाबाला कुठं टाकलं?
नीट करायला लागेल.
हा मग असू दे ना. तर आता आम्हाला ते सर बघायचं आहे की आता इथे काय करता येते की नाही आम्हाला बघायचं. पण आपलं गणपती डेकोरेशन सामान होतं ना,
थांब, आला झाडू काढून.
हा घरी ठेवलंय ते हार वगैरे काहीच नाही आणले इकडे.
कुठे आहे आपल्या इथे? एकच आहे तोरण, तेच मला घ्यायचं होतं त्याचं मॅचिंग.
अरे यार शी, घरी गणपतीचं डेकोरेशन सामान होतं ना, ते विचार केला होता मी की इथे थोडंसं लावेल असं मंदिरासाठी, पण पनू बोलते ती घरीच राहिलाय आणि मला वाटलं ते या घरी आहे म्हणून मी तिला काही बोललोच नाहीये. लफडा झाला आता. नक्षने जो कचरा केला होता ना तो नक्षच काढतोय बघा. गुड बॉय बच्चा, सर्व क्लीन करा झाडू मारून. Good good good. सर्व सामान तर आम्ही घेतलं होतं, स्वीट घेतलं, नारळ घेतलं, हार घेतलं, फुल घेतलं, सर्व काही गो- गोष्टी घेतले, पण छोटा जो झाडू असतो तो घ्यायचा विसरलोय. मग आता झाडू घेण्यासाठी जातोय. तीन चार दुकानं फिरलो पण ते लहानसा झाडू काय भेटत नाहीये. आता एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाजूला भेटतो की नाही ते बघूयात. झाडू भेटेल तर बेस्ट. तिथे कुठे मंदिर आहे तिकडे याच्या बाजूला कुठे भेटतोय का बघूयात. भेटलंय पण जरा जास्तच मोठं आहे. तर पन्नूला फोन करतोय पण ती काय फोन उचलत नाहीये, तर मी घेऊन टाकतोय. दुसऱ्या ठिकाणी सुद्धा आहेत, तिकडे लहान झाडू आहेत की नाही बघूयात पहिला. नसेल तर पुन्हा इथे मागे मागेच येऊन मला झाडू घ्यावं लागणार आहे. तर इथे पुढे दिसतेच मला यांच्याकडे ते आहेत का बघू लहान झाडू. हा भेटला झाडू मला, जरा खूप मोठा आहे पण ठीक आहे, चालून झालं एवढा. आता फक्त पूजा पूजा करायला त्यासाठी पाहिजे म्हणून घ्यावा लागला मला. खूप मोठा झाडू आहे बघा. आता फोटा काय बघा, डायरेक्ट हातात पकडून फोडतोय बघ. हे बघ, हे बघ. हो लगेच फेकायचं का?
हा हा कुठे?
फुटेल का ते पक्का? हो फुटते फुटते, फोड फोड फोड. आता एक कॅन्डल घेण्यासाठी आलो होतो. आई नुसते वरच्या वरती चढायचा खाली उतरायचा तेच चालू आहे माझ्या संध्याकाळपासून. पहिला हार फुल ते घेतलं, नंतर झाडू घ्यायला आलो, नंतर आता कॅन्डल्स घ्यायला आलो. नुसते फिरतोय बस मी आज फक्त. तर पंती आहेत, ही पंती आपण पेटवून घेऊयात. पण दुसरं काम करते तर आपण हे पंती पेटवण्याचं काम करूयात. आणि नक्ष आणि नक्ष फ्रेंड टॅरेसवर फटाके फोडायला लागलेत. एवढ्या सर्वांमध्ये आता वात तर टाकली मी, आता पण हे सुद्धा घेऊन आलाय. आता ह्यामध्ये सुद्धा मला वात टाकायचे. दोघे मस्त मजा लागलेत. शौर्य हा नक्षा फ्रेंड आहे बाजूवाला आणि आपल्या टॅरेसवर मजा करायला लागलेत. ए बस बस बस, एवढं काय येतोय नाही. अरे तिकडेच राहा नक्षू, किती घाबरतोय. आता दिवे लावून झालेत, तुम्हाला दाखवतो कसं वाटतं ते. बाजूला हे बघा, मस्त दिवे लावून झालेत. जरा बघा कार्टून मध्येच येतोय. आणि पण अजूनपर्यंत ते पूजेचं काम करते, दाखवतो तुम्हाला काय नक्षू. चल दाखव आईला काय करते. चला पड पळ लवकर पळ लवकर पळ लवकर. हे तुम्हाला वरतून दाखवतो कसं वाटतं बघा, मस्त वाटतात. स्टेप्सवर पण लावलेत मी. आणि हो येतोय रे, आलो चला आलो चला. बघा इथे पण अजूनपर्यंत तयारी करतेच आहे. मला आंघोळ करायची बाकी आहे. आणि यांना काय नक्षू तुम्हाला काय पाहिजे? पंती पेटवायचे ना, फटाके फोडतात लोक, तर पंती यांना पेट पेटून द्यायचे मला.
मी तर फक्त पंती लावले होते, पण आता पण रांगोळी लावते बघा. मस्त, पण छान मस्त वाटे वरतून बघायला बघा. घरची आमची लक्ष्मी पूजा झाली आणि आम्ही आता जेवायला हॉटेलला. लक्ष लक्ष आपण हॉटेलला जेवायला ना आता? हो ना. पनू इथे आहे, नक्ष इथे आहे. आणि आता मस्त भूक लागली भरपूर आणि आता वाजलेत नऊ वाजून वीस मिनिटं झालेत. तर मस्त आम्ही पोट भरून जेवून घेतो ना. जेवण झालं पोट भरून?
दोन प्लेट.
दोन प्लेट काय खाणार? दोन प्लेट चिकन क्रिस्पी नाही, ऑनली व्हेज क्रिस्पी. आज फक्त व्हेज भेटणार आहे आणि आपण म्हणून आपण व्हेजच्या हॉटेलला आलोय, प्युअर व्हेज हॉटेलला या. कळलं? हा हा, हे बघा.